नमस्ते माझं नाव विश्वेश झपके मी नगराध्यक्ष पदासाठी आत्ता फॉर्म भरलेला आहे मी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे एकंदरीत आता महाविकास आघाडीचं चित्र कसं असणार आहे आणि तुम्ही फॉर्म अपक्ष म्हणून भरला आहे म्हणता पक्षाकडून आहे का नाही नाही पक्षाकडून नाहीये मी अपक्ष म्हणूनच फॉर्म भरलेला आहे आणि आता येत्या काही दिवसामध्ये ज्या काही आघाड्या आहेत किंवा काय आहेत त्या क्लिअर होतील असं मला वाटतंय म्हणजे जे एकवीस तारखेपर्यंत जे परत घ्यायचे याच्यामध्ये पण मी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला नगराध्यक्ष काळात काँग्रेस नाही हे थोडीशी चुकीची माहिती आहे किंवा आहे मी कधीच काँग्रेस पक्षाकडून वगैरे असं काही हे केलेलं नव्हतं ते मीडियामध्ये कसं गेलं ते माहीत नाही पण सुरुवातीपासून आम्ही अपक्ष किंवा माझं असं म्हणत आहे की अपक्ष किंवा कुठल्या पक्षाच्या म्हणण्यापेक्षा आम्ही ज्यावेळी उमेदवारीचे उमेदवार आहे म्हणून सांगितलं तेव्हा आम्ही सर्व पक्षांकडे गेलो अंबोल्याच्या विकासासाठी एक सगळे चांगली टीम बनवूया म्हणजे प्रत्येक पक्षाकडून वेगवेगळ्या चांगल्या नगरसेवक आणि असं मिळून एक चांगलं पॅनल बनवूया हा प्रस्ताव घेऊन आम्ही सर्व पक्षांकडे गेलो होतो पण तुम्हाला माहिती आहे की राजकीय पक्षांचे स्वतःचे काही विषय असतात त्यामुळे ते होऊ शकलं नाही आता तुमच्याबरोबर कुठलं राजकीय पक्ष किंवा कुठल्या संघटना संघटना असं मला म्हणता येणार नाही डायरेक्टली किंवा राजकीय पक्षही म्हणता येणार नाही कारण पिक्चर तुम्ही बघितलं की अगदी शेवटच्या क्षणी क्लिअर झालं तर आत्ता तर मी सध्या अपक्ष म्हणूनच उभे आहे पुढं बघूया की जसे जसे फॉर्म्स क्लिअर होत जातील त्या पद्धतीने बरेच लोक आमच्याकडून जातील असं मला वाटतं असंही कळतंय की भाजप पक्षाकडून तुम्हाला नगर वापर होतील नाही असं डायरेक्ट नाही म्हणता येणार ना, मी जसं म्हटलं की मी ज्यावेळी फॉर्म भरायचं ठरवलं किंवा ज्यावेळी निवडणूक लढवायची ठरवली त्यावेळी आम्ही सगळ्या पक्षांकडे गेलो होतो आणि असा प्रस्ताव दिला होता की आपण सगळे मिळून एक चांगलं पॅनल बनवूया आणि सांगोल्याला जे पूर्वीचं गतवैभव होतं आपलं ते आपण परत आणूया पण ते सक्सेस झालं नाही असं मला वाटतंय एक मूड जी बांधायची होती सगळ्यांची ती मूड बांधली गेली नाही असं मला वाटतं नाही आता फक्त नगराध्यक्षपदासाठी अपक्ष अर्ज आहे का पूर्ण पॅनल तुम्ही उभा करणार आहे माझ्याकडे बरेचसे लोक आहेत ऍक्च्युली आम्ही सगळेच जण अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे आणि मी जसं म्हटलं तसं जसं जसं दिवस जातील पुढचे म्हणजे परत घ्यायची जी मुदत आहे एकवीस तारीख किंवा त्याच्या आधी त्याच्यानुसार ती गोष्टी क्लिअर होती पण बरेचसे अपक्ष लोक प्लस माझे स्वतःचे काही लोक आहेत जे बऱ्याचशा वॉर्ड्समधून प्रभागामधून आम्ही उभे केलेले आहेत म्हणजे माझ्यासाठी ते लढतायत आहेत असेल का असं वाटतंय पण मी म्हंटल तसं मी काही त्याच्यावर भाष्य करू शकत नाही जे काही तीन चार दिवसामध्ये ज्या सगळ्या गोष्टी होतील त्याच्यामध्ये या गोष्टी क्लिअर होतील पण एक शाश्वत आपल्याला एक चांगलं पॅनल बनवायचं आहे असा विचार माझा नक्कीच आहे सांगोला शहरातील सर्वसामान्य मतदारांनी नगराध्यक्ष म्हणून तुम्हालाच का मतदान करावं याच्याबद्दल तुमचा अजेंडा काय असेल माझा अजेंडा असा असेल की तुम्ही पाहिलं की लोकप्रतिनिधी निवडून जवळजवळ आपल्याकडं साडेनऊ वर्ष झालेली आहेत आणि पूर्वीचा पा आणि साडेनऊ वर्षामध्ये सांगोला शहराची आजूबाजूची काय प्रगती झाली हे तुम्ही बघितलं आहे तर माझं विजन असं असेल की सर्वप्रथम रस्ते पाणी लाईट आणि आरोग्य या तर बेसिक गोष्टी आहेतच या तर मी तर म्हणतो हा तर नागरिकांचा मूलभूत हक्क आहे जो नगरपरिषदेनं पूर्ण करायला पाहिजे पण याच्याबरोबरच आ, महिला सबलीकरण असू देत त्यानंतर युवकांसाठी जे काही नवीन प्रोग्राम असू देत त्यानंतर वृद्धांसाठी डिजिटलायजेशन असू देत किंवा त्यांच्यासाठी एखादं पार्क असू देत अशा बऱ्याचशा गोष्टी त्यानंतर सोलर पॅनल लाईट्स असू देत त्याच्याबरोबर व्हिज्युलन्स सिस्टीम असू देत जेणेकरून की पोलिसांना पण त्याची मदत होईल असं एक चांगल्या प्रकारचं व्हिजन घेऊन मी याच्यामुळे येत आहे अशा बऱ्याचशा खूप काही माझ्या आयडिया आहेत डोक्यामध्ये म्हणजे जशा जशा पुढे जातील मी सगळ्यांनी सा साथ दिली तर ते असं आपल्याला खूप सुंदर म्हणजे जे पूर्वीचं एक आपलं गतवैभव होतं नगरपालिकेचं ते आपल्याला परत आणता येईल नाही जसं एक मिनट एक मिनिट जसं की आता सर आपली महाविकास आघाडी आहे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि काँग्रेस यांना सोबत घेऊन नगराध्यक्ष पवारवादी माझा अनुभव असा सांगोले नगरपालिकेतल्या राजकारणातला की ज्या वेळेला पक्ष म्हणून हो निवडणुका लढवल्या जातात त्या वेळेला त्या फार प्रभावी ठरतात असं नाही उदाहरणच सांगायचं झालं तर पंच्याण्णव शाळाच्या चिन्हावर निवडून आले त्यावेळेला हाताचं चिन्हाचा प्रयोग काँग्रेस म्हणून सांगोला नगरपालिकेच्या निवडणुकीच्या इतिहासात पहिल्यांदा झाला स्थानिक पातळीवरती माणसं पक्षापेक्षा बऱ्याच वेळेला व्यक्तीचा विचार करतात व्यक्ती आवडते पण पक्षाचं चिन्ह येतं त्यावेळेला ते मत त्या व्यक्तीला जात पण पक्षाचं चिन्ह ज्या वेळेला नसतं त्यावेळेला कुठल्याही पक्षातला असला व्यक्ती म्हणून ते मत त्याला देता येतं आणि या भावनेतूनच पुढचा जर आपण इतिहास पाहिला तर कुठल्याही पक्षापेक्षा आघाड्यांचंच राजकारण सांगोला नगरपालिकेमध्ये आजपर्यंत झालेलं विचार करा मतदारला काय होऊन मतदारांना काय होऊन मतदारांना आवाहन हे करणार की माझं एकतर आपल्याकडे जो काही साडेनऊ वर्षाचा गॅप केलेला आहे तो गॅप परत भरून काढण्यासाठी एक चांगलं व्हिजन घेऊन एक चांगली टीम मी असं म्हणत नाही मी एकटा करू शकतो मी आत्ता सगळ्या मतदारांना म्हणतो की तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यातून तुमच्या सगळ्यांच्या साथीतून आपल्याला एक चांगलं सांगोला परत गतवैभव जे आहे ते आणता येईल आणि सगळ्यांनी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पारदर्शक आणि स्वच्छ कारभार हा खूप महत्त्वाचा आहे अशा पद्धतीचा कारभार करता येईल तर सगळ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही आम्हाला साथ द्यावी आणि आपण परत एकदा स्वच्छ आणि पारदर्शी कारभार सत्र पालिकेमध्ये धन्यवाद